तर नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. ॲक्च्युली मी हे लाईव्ह यायचं कारण असं आहे की मला फक्त टेस्ट करायचं होतं. त्यानंतर मी तुम्हाला पुढे येऊन तुम्हाला सर्व गोष्टी शिकवायच्या आहेत, सांगायचे आहेत. जसं की ब्लॉगिंगचा पूर्ण कोर्स मी तुम्हाला सांगणार आहे. blogging mhanje kay, ब्लॉगिंगचा विषय कसा निवडायचा आणि त्याच्यानंतर डोमेन हॉस्टिंग कसं परचेस करायचं आणि हॉस्टिंग परचेस केल्यानंतर आपण एक वेबसाईट डिझाईन कसं करू शकतो, जसं की इलेमिनेटरच्या साहाय्याने आपण वेबसाईट डिझाईन करू शकतो, तर तो आपण कसं करायचं त्या बाबतीत मी माहिती तुम्हाला आता येणाऱ्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला, हे टेस्ट लाईव्ह आहे, मी फक्त चेक करतोय. मी थोडंसं चेंजेस पण करून पाहतो आता इथे. पब्लिक आहे हा व्हिडिओ, ओके. तर ठीक आहे, सध्या तर कोणी लाईव्ह असतील, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो थोडं थोडं live आलेलंच आहे, चर्चा थोडंसं करू.
मी पहिल्यांदा माझ्या आता इथे गुगलच्या बोर्डवरती येतो, पाहू शकता इथे. तर गुगलच्या डॅशबोर्डवरती आलेलो आहे मी. आता इथे आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की लास्ट टाईम मी तुम्हाला सांगितलं की एक कॅनव्हा आपण कसं यूज करू शकतो. भरपूर सारे डिझाईन्स कॅनव्हामध्ये अवेलेबल्स आहेत. ग्राफिक डिझाईनची गोष्ट पहिल्यांदा शिकून घ्या, कारण कसं आहे की ग्राफिक डिझाईन्स त्याचबरोबर तुम्ही त्यानंतर यूट्यूबचे थंबनेल्स बनवा किंवा तुम्ही त्यानंतर एडिटिंग शिका. भरपूर काही गोष्टी आहेत जे तुम्ही शिकू शकता. मी तुम्हाला काय काय तुमचे प्रश्न असतात, खूप मोठमोठे प्रश्न असतात की ज्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला लाईव्हवरती येऊन देणं गरजेचं असतं मला. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती आल्यानंतरच आहे ना, काही काही लोकांना माझ्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओज भेटत नाही आहेत, स्टोरी टेलिंगचे व्हिडिओज भेटत नाही. स्टोरी टेलिंगचे व्हिडिओज म्हणजे कसे की समजा मी आता इथे आलो तर व्हिडिओवरती येतो मी आणि इथे आल्यानंतर आता माझे हे सर्व व्हिडिओज आहेत. तर इथं तुम्ही काय करा की स्टोरी टेलिंगचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही इथे या सेक्शन्समध्ये आल्यानंतर इथं कम्युनिटी सेक्शन्सला त्याच्या बाजूला प्लेलिस्ट नावाचं सेक्शन्स आहे. त्या प्लेलिस्ट नावाच्या सेक्शन्सला जर तुम्ही आलात तर इथे तुम्ही पाहू शकता या प्लेलिस्ट नावाच्या सेक्शन्सला इथे तुम्हाला हे सर्व तुम्हाला यूट्यूबचे व्हिडिओज दिसतील. तर इथं एक यूट्यूब कोर्स इन मराठी याला तुम्ही जर क्लिक केलात ना तर इथे तुम्हाला भरपूर सारे यूट्यूबचे व्हिडिओज दिसतील. आणि यामध्ये जर तुम्हाला पाहायचं असेल की एखादा स्टोरी टेलिंगचा, तर इथं घरीपासून पैसे कसे कमवतात, स्टोरी सांगून पैसे कमवा, हा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता इथे. तर हा व्हिडिओ तुम्ही वापरू शकता. मिनिट, हे बघा मी तुम्हाला इथे दाखवत होतो की जसं की आता हा जो स्टोरी टेलिंगचा आहे तुम्ही आता इथं पाहताय, या ठिकाणी पहा, या ठिकाणी तुम्हाला कळेल की हा एक व्हिडिओ आहे इथे घरी बसून पैसे कसे कमवतात, स्टोरी सांगून पैसे कमवतात. आणि या व्हिडिओचं मी लिंक तुम्हाला माझ्या यूट्यूबच्या प्रत्येक जिथं मी सांगितलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला मिळतंच, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
तर पहा तुम्ही इथे तुमचे काही कमेंट्स असतील तर तुम्ही कमेंट्स विचारू शकता, तुम्हाला योग्य अशी उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करेन इथे. आज थोडंसं व्हिडिओ मोठा झाला तरी चालेल, पण तुम्हाला शिकण्यासारखं भरपूर काही गोष्टी मी शिकवेल तुम्हाला आज. जस्ट जनरली मी सहज म्हणून एक live आलेला आहे, असं काही माझा येण्याचा उद्देश नव्हता, पण मी live येईल त्यावेळेस तुमचे सर्वांचे प्रश्नाची उत्तरे घेऊनच येईल. आणि शुक्रवारी किंवा मी रविवारी पुन्हा live येणार आहे आणि कमीत कमी 4 तास तरी live येणार आहे. 4 तास live आल्यानंतर तुम्हाला शिकवायलासुद्धा खूप सोपं पडतं. आता वेळ पण खूप झालेला आहे, त्याच्यामुळे जास्त आपल्याला पाहता येत नाही, नो इश्यू. पण जे काही तुम्हाला मी आत्ताचे जे व्हिडिओज देतोय ते व्हिडिओ सर्व क्वालिटीजवाले व्हिडिओ आहेत, तुम्हाला सर्वांना खूप उपयोगाचे व्हिडिओ आहेत. बऱ्याच लोकांना हा प्रश्न असतो की फ्रीलान्सर म्हणजे काय? फ्रीलान्सिंग म्हणजे तुम्ही घरी बसून पैसे कमवू शकता, पण त्यासाठी काय करावं लागतं समजा फ्रीलान्सिंग करायचं असेल तर. बघा मित्रांनो, फ्रीलान्सिंग करायचं असेल तुम्हाला तर त्यासाठी अगोदर तुम्हाला एक freelancer.com म्हणून एक साईट आहे, तिथे जाऊन तुम्हाला रजिस्टर करावं लागतं. तर मी तुम्हाला आता इथं दाखवतो की इथे आल्यानंतर तुम्हाला इथं सर्च करायचं आहे समजा freelancer.com, freelancer.com. इथे आल्यानंतर तुम्हाला बरेचसे असे जॉब भेटतील, बरेचसे जॉब भेटतील तुम्हाला. तर इथं पहा, पहिल्यांदा मी काय करतो, इथे ओपन करतो हा फ्रीलान्सर, मी इथे टाईप करतो फ्रीलान्सर, तर टाईप करतो आणि इथं hire a freelancer and find a freelancing jobs इथे तुम्हाला दिसत असेल. मी याला क्लिक करतो आणि याला तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो की काय करायचं. थोडंसं हे व्यवस्थित तुम्हाला दिसलं पाहिजे या दृष्टिकोनातून मी बघतोय. तसं आता तुम्हाला हा विंडोज ओपन झाला, बरोबर? हा विंडोज ओपन झाला तर इथं बघा, इथे काय आहे की दोन ऑप्शन्स आहेत, एक लॉग इन आहे, साइन इन आहे. आणि इथं एक तुम्हाला असा विंडो ओपन झाल्यानंतर हायर अ फ्रीलान्सर आणि अर्न मनी फ्रीलान्सिंग. तुम्हाला पैसे कमवायचे आहेत फ्रीलान्सिंगवरून, तुम्हाला पैसे कमवायचे तर तुम्ही फ्री अर्न मनी फ्रीलान्सर, इथे तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे तुमचं, किंवा फेसबुकनी पण तुम्ही लॉग इन करून घेऊ शकता. तुमचं ईमेल ID टाका, पासवर्ड टाका, त्यानंतर जॉईन अ फ्रीलान्सर करा. इतकं केल्यानंतर तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर तुमचं एक स्वतःचं की हे करावं लागतं. मी इथं जरा आता वेबसाईट म्हणजे फेसबुकनी एकदा लॉग इन करून बघतो.
फेसबुकनी लॉग इन केल्यानंतर मी असं एक तुम्हाला एक असं मोठं डॅशबोर्ड ओपन होईल. आतमध्ये डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर इथं बघा, freelancer would like to send you notifications. तर तुम्हाला नोटिफिकेशन्स हवे असतील तर तुम्ही कंटिन्यू करा. ओके करतो मी, इथे अलाव करतो नोटिफिकेशन्सला आणि इथे खाली करतो. तर तुम्ही इथे बघा, जॉब जर तुम्हाला हवा असेल तर डॅशबोर्डला जावा यांच्या पहिल्यांदा पोस्ट जॉब, तुम्हाला एखादा जॉब पोस्ट करायचं असेल किंवा ब्राउज प्रोजेक्ट, तुम्हाला कुठला प्रोजेक्ट उचलायचा असेल, म्हणजे तुम्हाला तुमचा एक जॉब हवा आहे तर जॉबसाठी तुम्ही हे पाहू शकता. इथे बघा, पोस्ट ब्लॉग और आर्टिकल्स रायटिंग्स, त्यानंतर boost sales with the Facebook ads. म्हणजे तुम्ही एखादा फेसबुक ॲड्स जरी चालवत असाल, सोपं आहे फेसबुक ॲड चालवणं पण खूप सोपं आहे. मी तुम्हाला ऑलरेडी या ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. I am so sorry, मी तुम्हाला इथे दिसत नाही आहे, परत एकदा सांगतो. इथे तुमचा एक असं डॅशबोर्ड ओपन होईल, एक hire a freelancer, earn money freelancing. तर अर्न मनी फ्रीलान्सिंगला मी क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला कंटिन्यू विथ फेसबुक करू शकता, इथे कंटिन्यू विथ फेसबुक करू शकता. मी इथे कंटिन्यू विथ फेसबुक केलं, त्याच्यानंतरच तुम्ही इथे जाऊ शकता आणि कंटिन्यू ॲज अ संदीप, मी इथं कंटिन्यू करतो. आता इथे केल्यानंतरच तुम्हाला डॅशबोर्ड ओपन होतो. एक तर तुम्ही तुमचं फिलअप करा, जे काही तुमचं नाव वगैरे असेल, त्याच्यानंतरच तुम्ही एक रजिस्टर करा तिथे आणि त्याच्यानंतर join a freelancer, I agree to freelancer आणि इथं मी जॉईन करतो. जॉईन केल्यानंतर इथं तुम्हाला युजर नेम विचारलं जातं. तुम्हाला जर तुमचं एखादं युजर नेम्स तुम्हाला निवडायचं असेल तर तुम्ही निवडू शकता. जसं की आता इथे एक संदीप पाटील निक मी 3 असं निवडलं आणि क्लिक केलं, I want to work आणि I want to hire. तर I want to work, मला काम करायचं आहे, मला कोणाला हायर नाही करायचं आहे, तर मला इथं काम करायचं आहे. तुम्हाला काम करून घ्यायचं असेल तर तुम्ही काम करून पण घेऊ शकता. तर इतकं तुम्हाला थोडंसं एक छोटंसं रजिस्ट्रेशन आहे, तेवढं छोटंसं रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला नक्कीच जॉब मिळतं. इथं वेबसाईट आणि सॉफ्टवेअर, तुम्ही कोणत्यामध्ये प्रोफेशनल आहात ते प्रोफेशनॅलिटी तुम्हाला इथं सिलेक्ट करावं लागतं. जसं की डिझाईन आहे, मीडिया आहे, आर्किटेक्चर आहे, डाटा एंट्री आहे, ॲडमिन आहे, इंजिनिअरिंग सायन्स आहे, सेल्स मार्केटिंग आहे. कशामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे त्या इंटरेस्टनुसार तुम्हाला इथे तुला करावं लागतं. समजा आता प्रोडक्ट सोर्स आणि मार्केटिंगमध्ये इंटरेस्ट आहे तर प्रोडक्ट डिझाईन करायला तुम्हाला आवडतं का, किंवा ॲमेझॉनवरती 10 जॉब्स अवेलेबल आहेत, तर इथं तुम्ही सिलेक्ट करा आणि तुम्ही नेक्स्ट करा. एवढं नेक्स्ट केल्यानंतर तुम्ही फेसबुक किंवा लिंक्डइन लिंक your account, तुम्हाला अकाउंट लिंक करावं लागतं, त्याच्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करावं लागतं. हे सर्व केल्यानंतर तुम्ही तुमचं नाव लिहा, परत आडनाव लिहा, त्याच्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करावं लागतं. जसं की आता मी इथं लिहितो संदीप आणि इथं लिहितो मी पाटील.
त्याच्यानंतर मी इथं नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथं दिसतं ते काही तुमचं इथं सर्व आहे, ते इथं तुम्हाला सर्व काही दिसतं. त्याच्यानंतर describe what do you do, तुम्ही काय आहात, तुम्ही काय करणार आहात, काम काय करणार आहात, या सगळ्या गोष्टीचं तुम्हाला इथं पाहायला भेटतं. अशा पद्धतीनं तुम्ही एक म्हणजे तुमचं एक मी तुम्हाला दाखवतोच थोडंसं. इथे मी आता लिहितो की एक टाईप, तुम्ही टायपिंग करता तर टायपिंग म्हणून एक टाईप करा इथं, टायपिंग मराठी एवढं करतो. Describe yourself, I have experience in industry since last 5 years, good at getting, I have professional. मी इथे टायपिंग मराठीच्या ठिकाणी इथं डिजिटल मार्केटिंग टाकतो, डिजिटल मार्केटिंग, आणि इथं मी टाकतो I am a good at marketings, I am a blogger and website developer, can website developer, एवढं मी टाकतो, बस झालं. आणि नेक्स्ट करतो. तुम्ही तुमचं डिस्क्राईब करू शकता 300 वर्डपर्यंत. लँग्वेज कोणकोणते येतात तुम्हाला तिथं टाकायचं, जसं की मला तर हिंदी येतं, इंग्लिश येतं आणि मराठी येतं, कन्नड पण येतं, तुम्ही लिहू शकता. When you born, कधी तुम्ही जन्मला, तुमचं जन्मतारीख टाका, जसं की 10 फेब्रुवारी मी टाकतो इथे. आता मी मेच टाकतो, चला तितकंच की जन्मतारीख टाकताय तर तुम्ही इथे समजा मी 92च टाकतो, फेब्रुवारी टाकतो, 10 फेब्रुवारी. इतकं टाकल्यानंतरच मी इथे एवढं केलात. स्पीक कोणकोणते लँग्वेज स्पीक करू शकता, जसं की इथं मी मराठी, इंग्लिश, हिंदी. तिथे तुम्हाला काय करावं लागेल, त्यांचं असं लँग्वेज ते देतात त्या लँग्वेजला सिलेक्ट करावं लागेल की मी इथं इंग्लिश आहे, इंग्लिश, हिंदी, मराठी आहे का, हिंदी पण नाही, चला मी इंग्लिशच आहे, इंग्लिशच सांग. नंतर मी नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला इथे व्हेरीफाय your payment method. तर व्हेरीफाय पेमेंट मेथड म्हणजे get a paid faster, rank higher, free trial membership, verify payment methods. इथं पेमेंट मेथड डेबिट आणि क्रेडिट्स. तुम्ही आता सध्या फ्री व्हर्जन्स यूज करतायत. व्हेरीफाय पेमेंट मेथड, तर इथं तुम्ही तुमचं कार्ड टाकू शकता. पेपाल असेल तर तुम्ही पेपाल वापरू शकता. इंडियन रुपीजमध्ये कार्ड एजन्सी व्हेरीफाय हे करू शकता. तुम्हाला हे करावं लागतं. पण आता इथं तुम्हाला पैसे पे करायचे नाही आहेत सुरुवातीला, तुम्हाला आता विदाऊट पैसे तुम्हाला हे सर्व करायचं आहे. तर हे विदाऊट कसं करायचं ते मी तुम्हाला सांगतो. तुम्ही इथे बॅक जावा. इथे बॅक गेल्यानंतर तुम्हाला इथे खाली गेल्यानंतर इथं स्किप नावाचा ऑप्शन्स आहे, त्या स्किप नावाच्या ऑप्शन्सला क्लिक करा. स्किप नावाच्या ऑप्शन्सला एकदा जर का तुम्ही क्लिक केले तर स्टार्ट your free month, तर तुम्ही एका मंथसाठी तुम्हाला फ्री आहे तर एक मंथसाठी तुम्ही फ्री स्टार्ट करू शकता. स्टार्ट केल्यानंतर व्हेरीफाय पेमेंट मेथड, नंतर त्यानंतर स्किप करायचं आहे तुम्हाला. इथे स्किप केल्यानंतर तुम्हाला तुमचं फ्रीलान्सरचं एक जॉब्स, तुमचं एक प्रोफाईल क्रिएट झालं. आणि समजा जर तुम्हाला आता एखादा जॉब्स ओपन करायचा आहे, हे सर्व तुम्हाला परत फिल्टर करायचं वगैरे, ते मी तुम्हाला परत पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेलच. असे तुम्हाला भरपूर सारे जॉब भेटतात. तुमच्याकडे एखादी स्किल आली, समजा ब्लॉगिंग आलं, यूट्यूब आलं, फ्रीलान्सिंग, तुम्ही कुठलीही गोष्ट करत असाल तर तुम्ही ते फ्रीलान्सरवरती जाऊन रजिस्टर करू शकता. हे जॉब्स तुम्हाला भरपूर संख्येने उपस्थित असतात, या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. हे मी तुम्हाला लाईव्हवरती येऊन तर सांगेलच, पण लाईव्हसोबत मी तुम्हाला सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तसं मला ॲक्च्युली थोडंसं पाहू दे कोण कोण लाईव्ह म्हणजे कोणी आले, लाईव्ह स्ट्रीमिंग चालू आहे तर इथे 6 लोक येऊन गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि तुमचे काही कमेंट्स असतील तर तुम्ही नक्की, मी पुढच्या वेळेस जर आलो तर लाईव्हमध्ये, तर त्यावेळेस तुम्हाला तुमचे सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्ही घेऊन या. मी तुम्हाला सर्व प्रश्नाची उत्तरे सिम्पल आणि एकदम फ्री ऑफ एकदम छान पद्धतीने मी तुम्हाला समजावून सांगेल. तर मी आता रजा घेतो, फक्त मला हे टेस्ट करायचं होतं, हे ब्लॉगिंगचं कसं होतं काय वगैरे. तर खूप छान वाटलं येऊन, मी तुम्हाला थोडंफार सांगू शकलो, त्यापेक्षाही बेटर मी तुम्हाला नॉलेज देत राहणार आहे. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.